आज मी बनवणार आहे गावाकडच्या पद्धतीचं खारं वांगं. त्याच्यासाठी वांगी घेतलेली आहेत झाडाची. 4-5 वांगी हो, म्हणजे छोटी छोटी होती ती घेतली आहेत. छान ह्याला मी आता काय करणार, मधून 4 भाग करणार. थोडंसं देठ जे मोठं दिसतंय ते थोडंसं मागून कापणार आणि स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेणार. असं म्हणजे त्याची पहिली तयारी करणार आहे. काल ना थोडीशी जास्त वांगी होती, मैत्रिणीला वांगी कारली असं रानातलं माळवं मस्त दिलेले आणि पहिली मी तयारी करून घेतलेली होती. शेंगदाण्याचं कूट कुटलेलं होतं मस्त खलबत्त्यात, त्याच्यामध्ये घातली हळद, मटण मसाला, थोडासा गोडा मसाला, मीठ असं घालून घेतलं. मीठ काय करायचं, थोडंसं ह्याच्यातही घालायचं आणि थोडंसं रश्श्यामध्ये पण घालायचं आणि मस्त वांगी भरून घेतलेली आहे. आणि हे आता सगळं पाणी काय करायचं, धुवून घ्यायचं आणि नंतर भाजीत टाकायचं. आणि ते थोडंसं शेंगदाण्याचं कूट जे भरायचं राहिले ते पण ह्याच्यातच परतून घ्यायचं. आणि मग कढईमध्ये तेल घातलं, जिरे मोहरी कढीपत्ता घातला, लसूण आणि कोथिंबीर कुटलेली जी होती ती पण घालून छान परतून घेतली. भरलेली वांगी त्याच्यात घालायची, ती पण छान अशी 5-10 मिनटं परतून द्यायची. आणि जे काही आपलं ताटातलं पाणी जे होतं ते गरम करायला वरती ठेवायचं आणि त्याच्यामध्ये घालायचं. मग काय मस्त असं जी भाजी आहे आरावरती उकळून द्यायची. ही काही जास्त वांगी शिजवायची नाहीत कारण कोवळे आहेत, लगेच शिजतात. आपली तयार झालेली आहे मस्त गावाकडच्या पद्धतीचं खारं वांगं. तर तुम्ही कसं करता हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता ह्याच्यासोबत मी बनवलेले आहे ज्वारीच्या भाकरी. तर तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकता बाजरीची भाकरी, पण आमच्याकडे आम्ही ज्वारीची भाकरी बनवतो. तर असं आज मी जेवणात बनवलेलं होतं मस्त खारं वांगं आणि चुलीवरच्या गरमागरम भाकरी. तर कशा वाटल्या भाकरी हेही तुम्ही मला नक्की सांगा. तर इकडे माझी भाकरी एक ताटामध्ये आहे केलेली आणि मस्त चुलीवरची ही दुसरी भाकरी आहे. बाहेर असा छान पाऊस येतोय. पावसाला काय करायचं हे तुम्ही मला नक्की सांगा. त्याची काही गरज नसतानाही त्याचं आता येणं चालू आहे. कुठलीही रानातली कामं काय तो होऊन देत नाही आहे. आणि तुम्हाला आता मी दाखवते बाहेर छान पाऊस आणि इकडे सकाळी सकाळी भरपूर सारं दूध पिऊन मस्ती कशी चालू आहे बघा. झोपल्या होत्या दोघीजणी आणि अचानकच भांडणं चालू झाली. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.